Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. So guys, तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये दिसतंय आणि ओळखत असाल तुम्ही जर माझे व्हिडिओ कॉन्स्टंटली बघत असाल तर आता मी आलेली आहे माझ्या मोठ्या काकांच्या घरी, बाबा काकांच्या घरी आलेली आहे. आणि आता माहेरी आलेली असते ना मुलगी, म्हणून माहेरी आज जरी आलेली असली तरी माहेरी मुलीला काही किंमत नसते, जावायलाच किंमत असते. सो आज आम्ही काकाकडे आलो जेवायला वाले बोलवलेलं आणि मस्तपैकी जावयाच्या फरमाईशीनुसार आज स्वयंपाक केलेला आहे, मस्त आलू वडे वगैरे. आणि त्याची फरमाईश चालली, मला तर कोणी किंमतच देत नाही.
पण चांगलं आहे ना.
हो आहे हो.
आ दुसऱ्यांना आपलं करू द्यावं.
दिला चमचा प्रतीक, चमचा दे ना दादाला. चमचा पास नाही केला तू.
वा वा वा, मस्त मस्त.
प्रतीकच्या फरमाईशीनुसार आज काकूंनी आलू वडे बनवलेले आहेत, मुगाच्या डाळीचा हलवा बनवलाय.
आता माझा फोन दे ना, कर ना थोडं थांब रे बाबा,
दाखवते काय करायचं?
जरा मला दाखवून दे, मी केलंच नाही.
अरे बाबा किती तुला फर हे चाललंय ते दाखवताय.
काय करायचं? खाताना दाखवू.
हा, नाही अजून
हा
कंट्रोल नाही होते अजून.
खाऊ नको. असं कर, मला फोटो काढून घेऊ दे एखादा.
हा
थोडं जवळ घे ना डिश.
असं अच्छा.
खातोय खातोय. हा हा बस बस, काढला फोटो.
हा दाखव दाखव.
खाऊ द्या का त्याला, बिचारायला भूक लागली आहे. हो बाय
कर ना थोडस. मी पण तसंच आहे.
आवले बाय, येशील आता.
बाय स्वप्नील, बाय.
येईल येईल हा लवकरच.
हो
चला चला
चलो
या बरं.
हो.
सो थांबा थांबा थांबा, उजेडात येऊ द्या, उजेडात येऊ द्या.
थांबा, उजेडात येऊ द्या आम्हाला.
आलो आलो आलो, येतो येतो येतो, आ पोचलो.
तू पण आहे का?
सो गाईज, छान बाबा काकाकडे जेवण वगैरे करून झालं, जास्त पोट भरलं.
पटकन चला.
हा आणि आज गुरुवार आहे.
अगं हे वाक्य तू इथे नंतर बोलू शकते बेटा, लाईफ काही बंद नाही होणार.
थांबा रे, आज गुरुवार आहे तर आम्ही दोघं जण, मला यायचं होतं जीवनमोती हाऊसिंग सोसायटी, जिथे आम्ही दरवेळेस गजानन महाराज दर्शनाला येतो, मला याला घेऊन यायचं होतं. सो मी आज आलोच. मंदिर उघडं पाहिजे फक्त. मंदिर बंद.
सव्वा दहा झाले, उशीर झाला आपल्याला.
अरे आज रांगोळी पण त्यांनी किती मस्त काढली होती पण.
आता आम्ही ये बेटा, नमस्कार.
साडे दहा झाल्यामुळे मंदिर बंद होऊन गेलंय. सारखा महाराज बघू द्या.
मी करते, मी दाखवते तुला महाराज.
हा हेच बघायचं होतं.
हे बघ, गजानन महाराज की जय.
हे बघा रे महाराज, शाल बिल बांधून हे हे बघ, थंडी ना म्हणून असं करतात.
थंडीच दोन दिवस झाले आपण रोज इथे हेच खातोय.
चला आम्ही आमचं मस्त गजानन महाराजचं दर्शन झालं आणि आता आम्ही आलेलो आहोत मस्तपैकी आता आईस्क्रीम खायला.
काय यार. हा बेबीला कोणता हवाय विचार आपल्या.
कप मध्ये पाहिजे.
दादा मला कोण
मला कोन मध्ये पाहिजे.
आणि मला आहे ना black black grapes,
Black grapes आणि
black mango
mango बाई त्याचं fix असतं.
मँगो कप मध्ये, कप मध्ये.
नाही, तुला कोन मध्ये का वाटी? वाटी.
हा, वाटत.
वाटीमध्ये पाहिजे.
घ्या
हे आपलं नाही आहे बाजू. हे पाहिजे शंभा,
बंडू, तुला कोणता आईस्क्रीम हवाय?
हे बघ आईस्क्रीमसाठी बघ.
बंड्या, तुला कोणता आईस्क्रीम हवाय?
दाखवू का त्याला? वरती दाखव, वरती दाखव त्याला.
कोणता आईस्क्रीम कोणता हवाय तुला? यातले रंग आहे बघ.
हा
ए, यात दोन मध्ये नको द्यायला.
हा मला कोण मध्ये हवं होतं. चला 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 भर. अय्यो पडलं माझं. चला माझं आईस्क्रीम आलेलं.
दादा चला आता, दादा चला चला, काल खाल्लं. चलो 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 चला. No no no, let's go.
हो
मैंने भी आइसक्रीम लिया है.
Yummy ice cream.
Black grapes, black grapes
कोणी शिकवलंय? Yummy and tummy.
cream, yummy ice cream म्हणून दाखव पहिले.
शंभू म्हण लवकर.
साडी आल्यानंतर तिला अपेक्षित राहील की आपण एखादा व्हिडिओ तिला करून
अरे फर्स्ट पहिले म्हण यमी आईस्क्रीम.
हे हे कसं कसं तोंड आलंय.
नाही म्हणत मला काही समजलं नाही.
शंभू म्हण यमी आईस्क्रीम, यमी म्हण, यमी पहिले यमी म्हण, यम यमी यमी आईस्क्रीम म्हण,
आपण कोलॅबोरेशन मध्ये टाकू शकतोय की आम्हाला साडी मिळाली या पेज कडून असं.
नो,
यमी आईस्क्रीम म्हण, यमी आईस्क्रीम म्हण.
डील संपली.
<laughs> घे घे.
करू.
हा आता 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 पप्पाची. हा
मला दे ना.
नुसती मस्ती चालली घरी आल्यापासून शंभूची आणि आमची. सगळ्यांना दिली.
आम्हाला इथे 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 नीट दे, नीट दे
हा हवेतच दिली, हवेत दिली.
आजीला. अशी नाही, नीट नीट नीट.
सगळ्यांचं गोळा करतोय आणि नंतर मग देतो तो प्रत्येकाला.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव गुरुदेव
गेले.
ठेवलं त्याला, ठेवलं टीव्ही बंद कर.
अरे बस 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 बस.
अवधूत चिंतन म्हण.
शंभू म्हण अवधूत चिंतन श्री गुरुदेव
श्री गुरुदेव
दत्त
अवधूत चिंतन श्री गुरुदेव
दत्त.
छान म्हणत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
दत्त.
मला मला
हो दत्ता.
जरा नाही नाही बाप्पा जरा
पुढच्या वेळेस मी एवढं देणार नाही.
द्या तुम्ही तेवढं. हो ठेव मग आता काय देते बघ बेटा.
धरला घे प्रतीक धर एक मिनिट.
बॅगा किती आहे तेवढं लक्षात ठेवा बरं का.
हा हा
किती काळी आहे, दोन तीन चार पाच सहा बॅग.
इथे असं असं ठेव. हा
मी धरू का?
खालची पिशवी देऊच नको ना.
मी धरतो, तुला
अगं आपण खालची पिशवी धरूच
हे धरत करतो
हे
नको ना बेटा.
चालू आहे ते,
धरायचंय का?
हा तू दे मग
फक्त कसं चालू करायचं बघून घे आता.
अगं खालची पिशवी देऊच नको तू बेस्ट लवकर दे बेटा, पटापटा
हे काय झालं ना?
पटकन
अरे ने ना लवकर, तू काय करते?
स्वाध्याय केलाय.
तू टाइमपास करते.
शंभा शंभा इकडे बघा.
फोटो काढून घे.
ये
चालू कर.
केलंय ना.
हे घे,
हा दे हे घे ड्रेस ड्रेस.
हे बा हे बा सगळं कुंकू.
अरे माझा ड्रेस आहे तुला.
अरे कपडे
हे घे, कपडे कपडे. अरे अरे घे बाबा, हे घे, हातात धर फक्त.
कपडे.
बर बर चल.
बर नको घेऊ, नको नको घेऊ, तरी वेगळं वाटतंय.
ब ब ब ब ब ग म्हणजे
हे बघ आता, हा हे बघ
काय देत आहे म्हणून असा असा प्रश्न आहे.
त्याला त्याला तसे कपडे आवडत नाहीत.
आई कशी घेते बघ.
नाही तसं काही त्याला कळत नाही.
आई कशी घेते बघ ना.
हे पहा एकवीस तारखेला काजल मॅडमांचा बर्थडे आहे. आज अठरा तारीख आहे म्हणून प्री बर्थडे गिफ्ट काजल मॅडमला देतोय आम्ही.
ऍडव्हान्स मध्ये
ॲडव्हान्स मध्ये गिफ्ट देणार.
घालून पहा कुठं कसं लागतंय लाल लाल.
या हे घ्या झाला.
चला thank you.
चल आई बाप्पाला नमस्कार करू.
बरोबर.
हो केला ना. नाही.
नाही केला ना मी ना.
गुंडी आईकडे ये, चल शूज घाल दादा.
चल दादा
हो करा करा.
सुखी राहा, भगवान व्हा, चांगले धनवान कनवान.
काजल, एक मिनिट ये. ए शंभू, एक मिनिट थांब बेटा.
काय?
सो गाईज, माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि आता मी पुण्याला आलेली आहे. सो आता पुण्याचे ब्लॉग असणार आहे आणि मग पुण्याला आता इथे सुद्धा हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे. आता सासरी माहेर दोघी ठिकाणी असतो, सो त्यानुसारच तेही व्हिडिओ अपकमिंग येतीलच. माझ्या इकडे पण मस्त सेलिब्रेट झालं, आजच झालेलं आहे हळदी कुंकू. तुम्हाला ते आता थोडंसं मी थोडं पुसलं जरा म्हणून मस्त झाला कार्यक्रम, तर तोही अपकमिंग व्हिडिओजमध्ये येईल. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्या सकाळी आठ वाजेला. Thank you so much for watching.